पैठण तालुक्यातील आडुळ शिवारामधील शिवाजी भाऊ लिंबाजी गवळी यांच्या शेतातील कपाशीचा प्लॉट आपण सध्या बघत आहोत. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. कपाशीचा प्लॉट एकदम छान अशा प्रकारचा असून शेतकऱ्याने कपाशीची लागवड चार फुटा चार फूट बाय एक अशा पद्धतीने कपाशीची लागवड केलेली आहे. सध्या कपाशीचा प्लॉट एकदम पॅक झाला असून कपाशीची उंची साधारणपणे सहा फुटाच्या वरती गेलेली आहे. कपाशी ही तार व बांबूने बांधली असून कपाशीला अडीचशेच्या वरती बोंडे आहे. मोठ्या प्रमाणावर पात्याची संख्या पात्याची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. कपाशी एकदम हिरवीगार आहे. आजच्या तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातील कपाशी एकदम खराब झाली असून लाल होऊन तिचा कार्यक्रम झालेला आहे. परंतु शिवाजी भाऊ यांच्या शेतातील सरकी एकदम उत्तम अशा पद्धतीने या शेतकऱ्यांनी कष्ट करून कपाशी एकदम छान प्रकारे आणलेली आहे. अशाच प्रकारच्या कपाशीचे प्लॉटचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व शेअर करा. धन्यवाद.